काय नेमकी मागणी काय नेमकं काय घटना घडलेली काय मागणी या ठिकाणी बारामतीच्या ढवन पाटील चौकामध्ये एक गरीब शेतकरी सायकलीवर जात असताना भरधाव वेगाने आलेल्या डम्पर टिपरनी त्याच्यावरचा जो ड्रायव्हर एवढा पिलेला दारू आहे दारू पिलेल्या ड्रायव्हरनी त्याला चाकाखाली घेऊन आत्या बारामतीकाराचा जीव घेतलेला आहे या ठिकाणी आणि याच्या निषेधार्थ आम्ही सर्वसामान्य बारामतीकारां रस्ता रोको केला होता की के जो पर्यंत तुम्ही चालू केलेली वाहतूक आहे टिपर आणि डम्परची ही बंद करत नाही तो पर्यंत उठणार नाही तर बारामती पोलीस प्रशासनाने लिखित पत्र दिलेलं आहे की त्यांच्यावरती बंदी घातलेली आहे तर आता आम्ही या ठिकाणी सर्वसामान्य बारामतीकाराचा जो दुःखद घटना घडलेली आहे त्या हॉस्पिटलकडे म्हणजे हॉस्पिटलमध्ये डेड बॉडी आहे तर आता तिकडे चाललोय तिथं जर त्यांची व्यवस्था नाही केली त्या प्रा कुटुंबाची प्रशासनाची जबाबदारी आहे जसं हप्ता घेताना तसं आता त्या माणसाची व्यवस्था करायची नाही तर प्रशासनातले जे अधिकारी आहे आर टी उमाली जे पैसे गोळा करते एजंट आहे तुम्हाला मला का हवं तिथं आम्ही बारामती घर कोंगुळ करून मारवा जसं प्रशासनाने त्या ड्रायव्हरला आणि गाड्यांना सुखरूप पोहोचवलं तसं आता ज्या ज्या घरात घरातला जीव गेलेला आहे त्यांची बी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे